Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला शाही पनीर मसाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा मी तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये खडे मसाले टाकून घेतले आहे. त्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे आणि तमालपत्र असं टाकून घेतलेलं आहे. नंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते देखील इथे मी तेलामध्ये व्यवस्थित दोन मिनिटासाठी छान परतून घेणार आहे. थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि खडे मसाले जास्त गरम तेलात घालू नका. जास्त गरम तेल जर तुमचं झालं असेल तर तुम्ही कांदा घातल्यानंतर हे खडे मसाले घातले तरीही चालू शकेल. तर अशा पद्धतीने बघा हे सर्व कांदा चांगल्या पद्धतीने शॅलो फ्राय परतून झाल्यानंतर इथे मी खोबरं, लसण, अद्रक, मिरची, कडी, कोथिंबीरच्या काड्या, धने, जिरे आणि थोडे कढीपत्त्याचे पानं असं टाकून हे वाटण तयार करून ठेवलेलं आहे. असं वाटण मी नेहमीच घरात करून ठेवते, म्हणजे भाज्या झटपट होतात आणि घाईच्या वेळेला तुम्हाला हे उपयोगी पडते. तर अशा पद्धतीने हे वाटण देखील मी तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर इथे मी तिखट आणि कांदा लसूण मसाला ॲड करून घेणार आहे. तर तुमच्या घरच्यांच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त तिखट प्रमाण करू शकतात. तर अशा पद्धतीने मी इथे दहा रुपयावालं जे पॅकेट मिळतं ते शाही शाही पनीर मसाल्याचं पॅकेट इथे ॲड करून घेतलेलं आहे आणि सर्व मसाला व्यवस्थित इथे मी परतवून घेतलेला आहे. तर छान पद्धतीने हा परतवून झाल्यानंतर इथे आपण दोन टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहे. इथे ही टोमॅटो मी कच्चेच मिक्सरला वाटून घेतलेले आहे. तर ही प्युरी कच्ची असल्यामुळे आपल्याला एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. म्हणजे याचा कच्चेपणा गेल्यावर छान या वाटणाला छान तेल सुटेल आणि व्यवस्थित आपली भाजी चवीला छान मस्त चटकदार लागेल. तर अशा पद्धतीने हे वाटण मी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे मी घरामध्ये माझ्याकडे दुधावरची साय होती ती दोन चमचे इथे ॲड करून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे ही साय अवेलेबल नसेल तर तुम्ही बाजारात मिळणारं फ्रेश क्रीम देखील इथे ॲड करून घेऊ शकतात आणि तेही नसेल तर तुम्ही आंबट नसलेलं दोन तीन चमचे दही इथे ॲड करून शक करू शकतात. त्यानंतर इथे तुम्ही काजू आणि मगजबी यांची पेस्ट देखील करून इथे घालून घेऊ शकतात. त्यामुळे तुमची भाजी छान क्रीमी होईल आणि हॉटेलसारखी टेस्ट येईल तुमच्या भाजीला. तर अशा पद्धतीने बघा इथे मी हे सर्व वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी केली होती त्यामध्ये पाणी घालून इथे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाच मिनिटं छान शिजू दिलेलं आहे. बघा छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पनीर ॲड केलेलं आहे. पनीर मी एकदम शॅलो लाईट शॅलो फ्राय केलेलं आहे, खूप जास्त शॅलो फ्राय केलेलं नाही आहे, थोडंसं उगे परतून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही व्यवस्थित तळून इथे टाकून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा इथे मी ही भाजी तयार केलेली आहे. त्यानंतर इथे मी मीठ ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे भाजी तुम्हाला मी कशा पद्धतीने केली आहे ते समजेल. तर इथे बघा अशा पद्धतीने ही भाजी केल्यानंतर त्याला देखील मी पाच मिनिटं शिजू दिलं आहे. नंतर यावरती मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. तर अशी भाजी तुमच्याकडे जर कोणी पाहुणे येणार असतील तर झटपट तयार करू शकतात किंवा मुलांनी जरी हट्ट केला तरी तुम्ही ही झटपट भाजी तयार करून घेऊ शकतात.
तर खूप साधी सोपी आहे, सर्व साहित्य आपल्या घरातच अवेलेबल आहे. आणि इथे मी बघा कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही भाजी, पोळी, भाकरी या कशासोबत देखील खाऊ शकतात. आणि कुठलीही वस्तू आपण प्रेमाने, कुठलेही पदार्थ आपण प्रेमाने आपल्या घरच्यांसाठी केलं तर ते शाही होणारच ना. त्यासाठी त्याला शाही नाव देण्याची काही गरजच नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते देखील मला कमेंट करून सांगा. तर नक्की माझ्या पद्धतीने ही भाजी ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.